नमस्कार, Deepmala's kitchen and family मी दीपमाला भट तुमचे मनापासून स्वागत करीत आहे. तर आज आहे नवरात्रीतील चौथा दिवस. भगवती दुगाॅमातेचे चौथे स्वरूप म्हणजे कूष्मांडा. ही मंदहास्याने ब्रह्मांड निर्माण करते, म्हणून हिला कूष्मांडा म्हणतात. नवरात्रीतील चौथ्या दिवशी हिचीच उपासना केली जाते. ही देवी सिंहावर आरूढ असून सूर्यलोकी वास करते. ही असीम शक्तिशाली आणि अष्टभुजा आहे. तिच्या एका हातात अमृत कलश असून बाकीचे हात शस्त्रांनी सज्ज आहेत. हिचे चतुर्थीला पूजन करून मालपोह्याचा नैवेद्य दाखवावा आणि हा नैवेद्य ब्राह्मणाला अर्पण करावा. या दानाने सर्व प्रकारची विघ्ने दूर होतात. या देवीच्या उपासनेने मनुष्य व्याधीमुक्त होतो. त्याच्या सर्व चिंतांचे निवारण होऊन त्याला सुख समृद्धी लाभते. तर मी मालपोह्याचा आज नैवेद्य दाखवलेला आहे. कूष्मांडा देवीची उपासना केलेली आहे आणि तुम्ही बघू शकताय माझे सप्तशतीचे पाठसुद्धा सुरू आहेत. मी सकाळी संध्याकाळी आरती पण करते देवीची. आणि तुमचे नवरात्र कशी चालू आहे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हीसुद्धा जास्तीत जास्त देवीच्या सानिध्यात, देवीच्या सहवासात राहावा. देवी सहस्त्र नामावली करावी. दुर्गा देवीच्या या सहस्त्रनामाचे नित्यपठण केल्याने भगवतीच्या कृपेने मनुष्य मोठे कल्याण होते. म्हणून त्याच्या दुःखाचे, संकटाचे, आधिव्याधींचे, विघ्नांचे व हितशत्रूंचे निवारण होऊन त्याला आयुष्य, आरोग्य, सर्व प्रकारचे सौख्य, यश, कीर्ती, प्रतिष्ठा, क्षेम, धैर्य, कल्याण, संतती, संपत्ती, समृद्धी असे सर्व प्रापंचिक परमार्थ सुख होते. म्हणून सहस्त्रनामावली करावी या 9 दिवसात. आमच्या इथे गरबा चालू आहे, तुम्ही बघू शकता.
हाल सुने दिल वाला, का हाल सुने दिल वाला, सीधी सी बात न मिर्च मसाला, के रहेगा कहने वाला, का हाल सुने दिल वाला, का हाल सुने दिल वाला, सीधी सी बात न मिर्च मसाला, के रहेगा कहने वाला, का हाल सुने दिल वाला, का हाल सुने दिल वाला, सीधी सी बात न।
कशी वाटली माहिती नक्की कमेंट करून सांगा. दुर्गा माते की जय, अंबे माते की जय.